नमस्कार मित्रांनो आणि आमच्या प्रिय piles laser यूट्यूब कुटुंब, तुम्ही सर्व कसे आहात? आज आम्ही खूप आनंदी आहोत आणि हा आनंद केवळ आमचा नाही तर तुमच्या सर्वांचा आहे. आज आम्ही तो टप्पा गाठला आहे ज्याचे आम्ही नेहमी स्वप्न पाहिले होते. आमच्या यूट्यूब कुटुंबाने 1 लाख सबस्क्रायबर गाठले आहेत. हा फक्त आमच्यासाठी एक आकडा नाही तर हे 1 लाख लोक आहेत ज्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला, आमच्या कंटेंटवर प्रेम केले आणि या प्रवासात आम्हाला पाठिंबा दिला. जेव्हा आम्ही हे चॅनल सुरू केले तेव्हा आम्हाला माहीत नव्हते की आम्ही इतक्या दूरपर्यंत पोहोचू, पण तुमच्या प्रेमामुळे आणि पाठिंब्यामुळे हे सर्व शक्य झाले आहे. आम्ही तुमच्या प्रत्येकाचे आभार मानू इच्छितो. मग तुम्ही आमचे पहिले सदस्य असाल किंवा नुकतेच सामील झाला असाल, तुमचे लाईक्स, तुमच्या कमेंट्स आणि तुमचे शेअर्स आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आमचे व्हिडिओ पाहता, हे सर्व आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आम्हाला आठवत आहे की जेव्हा आम्हाला आमचे पहिले 100 सबस्क्रायबर मिळाले तेव्हा आम्ही किती आनंदी होतो आणि आज जेव्हा आम्ही 1 लाखापर्यंत पोहोचलो आहोत तेव्हा ते आश्चर्यकारक वाटते. तुम्ही नेहमीच आम्हाला चांगले कंटेंट तयार करण्यासाठी आणि मूळव्याध, भगंदर आणि fissure बद्दल अधिकाधिक माहिती देण्याचा प्रयत्न करण्यासाठी प्रेरित केले आहे. ही तर फक्त सुरुवात आहे आणि आम्ही भविष्यात तुमच्यासाठी असेच अद्भुत आणि मनोरंजक व्हिडिओ आणत राहण्याचे वचन देतो. एकत्रितपणे आपण आणखी मोठे उद्दिष्ट साध्य करू. तुमच्या सूचना आणि कल्पनांचे नेहमी स्वागत आहे, कारण हे चॅनल तुमच्या सर्वांचे आहे. तर पुन्हा एकदा आमच्या प्रिय यूट्यूब कुटुंबातील सर्व 1 लाख सदस्यांचे खूप खूप आभार. तुमच्याशिवाय हे शक्य झाले नसते. तुमचे प्रेम आणि पाठिंबा असाच राहू द्या. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईबचं बटन दाबा आणि आमचे कोणतेही नवीन व्हिडिओ चुकवू नयेत म्हणून बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा.